नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया world of shobha चॅनलवर मी आज आपल्याबरोबर कोणती रेसिपी शेअर करते.
आज रेसिपी आषाढी एकादशी स्पेशल, पण कोणत्याही उपवासाला ही रेसिपी बनवू शकता. उपवास आहे, काहीतरी छान बनवायचं आहे, उपवासाचं काहीतरी आपल्याला छान बनवायचं आहे. मी इथे अर्धा कप वरई घेतलेली आहे, म्हणजेच भगर निवडून घेतलेली आहे. आपण खिचडी बनवतो, साबुदाणा वडे बनवतो, साबुदाणा उत्तप्पा असे साबुदाणा सँडविच असे खूप सारे पदार्थ उपवासाला बनवतो. मी एक पदार्थ बनवत आहे आज, उपवासाचे दहीवडे. उपवासाला सुद्धा दहीवडे बनवता येतात. वरईचे तांदूळ धुवून घेते. 3 ते 4 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेते. वरईचे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. कढई गरम करून घेतलेली आहे. तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरं, जिरं व्यवस्थित फुललंय. अर्धा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट, फक्त मिरचीच मी वाटून घेतलेली आहे. मी वरईचा भात बनवून घेते. प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. अर्धा कप वरईचा तांदूळ घेतलेला आहे, 1 कप पाणी घेतले. हा जो मी वरईचा भात बनवते तो भात ना अगदी असा मऊ करायचा नाही आहे, म्हणजे जे मी दहीवड्यासाठी वडे बनवणार ना ते कुरकुरीत होणार नाही. चवीनुसार मीठ, तुम्ही उपवासाचं मीठ वापरू शकता. फोडणी छान उकळते, आता उकळी आलेली आहे फोडणीला. त्यामध्ये धुतलेले वरईचे तांदूळ घालते. मिक्स करते. आता प्रत्येक वरईच्या तांदळाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागतं. आता हा वरईचा भात मी शिजवून घेते. आणखी थोडं पाणी मी भातामध्ये ॲड करते.
झाकण ठेवते. पाहूया. पाहू शकता, छान असा वरईचा भात तयार आहे. मी बाउल घेतलंय. हा वरईचा भात थंड करून घेते बाउलमध्ये. वरईचा भात थंडगार करून घेतलेला आहे. छोटी वाटी आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट बारीक करून घ्यायचा आहे. अर्धी वाटी खोवलेलं ओलं खोबरं, अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड. मी अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. मी म्हटलं की नाही, वरईचा भात जास्त मऊ करू नये, वडे क्रंची होत नाहीत, हे सिक्रेट. आता दही वड्यासाठी मी वडे बनवते. तुम्ही हे वडे असेही खाऊ शकता. एका रेसिपीमध्ये दोन रेसिपी म्हणायला काहीच हरकत नाही. साबुदाणा पीठ मी घरीच बनवलेलं आहे. वरईचा भात बनवताना मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता थोडं चवीनुसार मीठ. मी कोथिंबीर वापरत नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. वडे बनवण्यासाठी इथे गोळा तयार केलेला आहे. थोडा हाताला तेल लावलंय. पहा, दही वड्यासाठी अशा वडे आपल्याला बनवायचे आहेत. बाकीचे वडे मी बनवून घेते. तळण्यासाठी वडे बनवून तयार. मी इथे साबुदाणा पीठ घेतलेलं आहे, थोडंसं घेतलेलं आहे. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर कढईला चिकटू नये म्हणून ही माझी एक ट्रिक आहे, किंवा तुम्ही टिप समजा किंवा माझी ट्रिक समजा. हा एक वडा मी यामध्ये कोट करते. क्रंची पण होतात आणि कढईमध्ये तेलात ते चिकटत नाहीत. हे पहा, सगळे वडे मी असे साबुदाणा पीठ लावून कोट करून घेते. तेल गरम झालेलं आहे. वडे सोडते तळण्यासाठी.
गॅसची फ्लेम थोडी मी लो केली आहे. तुम्ही पाहू शकता, वडे तेलामध्ये सोडल्यानंतर ते कढईला चिकटले नाही. तुम्ही पहा, वडे मी व्यवस्थित आता तळून घेते. हे वडे असेच खाऊ शकता. एक रेसिपी तर तयार झालेली आहे. आता ह्या वड्यांपासून मी बनवते दही वडे. मी वडे डीप करण्यासाठी ताक वापरते, पाणी वापरणार नाही. ताक वापरल्यामुळे वड्याला छान चव येते. अगदी किंचित मीठ. वडे डीप करते फक्त 2 मिनिटं. जास्त वडे यामध्ये जास्त वेळ डीप करायचे नाही ताकामध्ये वडे. 2 मिनिटं झाली, वडा थोडा आपल्याला असा प्रेस करून घ्यायचा. आपण बाउलमध्ये दही घेतलेला आहे, साखर 2 चमचे. व्यवस्थित दही फेटून घेते. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, खूप छान टेस्ट येते जिऱ्याच्या पावडरची. मिक्स करते. दही व्यवस्थित फेटून घेतले. दही वडे प्लेटमध्ये सर्व करते. त्यावर फेटलेलं दही. world of shobha चॅनलवर उपवासाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि आपण पाहू शकता. ही आहे खजुराची उपवासाची चटणी बनवलेली आहे, पण चिंच वापरली नाही, लाल तिखट वापरलं नाही, उपवासाची चटणी बनवली आहे. खजुराची चटणी, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, गार्निशिंग म्हणून डाळिंबाचे दाणे. world of shobha चॅनलवर उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपी ह्या अगोदर तर मी अपलोड केलेले आहेत. आपण यूट्यूबवर जाऊन world of shobha search करा, वेगवेगळ्या रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. रेसिपी आवडल्यास यूट्यूबवर कमेंट करा. नमस्कार.